आई वडिलांचं काय एम असायला पाहिजे हे मुख्यत्वे आम्ही आई वडिलांना सांगतो की चांगला माणूस आजकालच्या जगात होणं हे गोष्टी आहेत. त्यामुळे त्या गोष्टींना सावरत जाऊन तुमच्या मनाला तुम्ही सगळं बघत बघत पुढे जाणार आहात. ते आजच्या मुलाला खूप मोठी परीक्षा आहे. त्या परीक्षेला पास करण्यासाठी मुलांना गरज आहे मदतीची आणि पालकांना.
एज एज ग्रुप काय?
एज ग्रुप म्हटलं तर ज्या वयापासून मुलाला कळायला लागतं, चौ चार वर्षाच्या मुलापासून ट्रेनिंग सुरू होतं ते साठ वर्षाच्या व्यक्तीपर्यंत ट्रेनिंग आहे. वेगवेगळ्या स्तरामधले लोक आमच्याकडे येतात, अनेक तुमच्याकडे येतात. परवाच्या दिवशी एका मॅडम बरोबर बोलत होतो तर आम्ही ॲपबद्दल सांगितलं. त्या सांगत होत्या की त्या स्वतः एका एरियाच्या का कार्य आमच्याकडे पोचलात. आजची अवस्था अशी आहे की मा मा अशा काही असे काही आजोबा आहेत वयाने मोठे, त्रास होणे, मुलाकडे महिन्यातनं एकदा मित्र येतात. त्या दिवशी सा तीन वाजल्यापासनं रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत आम्हाला कुठेतरी बसावं लागतं. मॅडम आमच्यासाठी जागा करा. मॅडम म्हणले तुम्ही योग्य वेळेस आमच्या दारात आला. माझ्याकडे काही लोक आहेत ज्यांना पैसे देण्याची गरज आहे, त्यांना सांगितलं ह्या माझ्या आजोबांसाठी जागा करा, वाचनाला द्या, आडवं झोप. वृद्ध ओल्ड याच्या जे हे आहे सिनियर सिटीझन क्लब जो
आहेत आणि ओव्हरऑल तुमचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह केले?
माझं मोबाईल ॲप्लिकेशन जे आहे ते सर्वांसाठी फ्री असणार आहे. मुख्यत्वे जे पेरेंट्स आहेत, पालक आहेत, स्टुडंट्स आहेत आणि जे टीचर्स आहेत, वेगवेगळ्या भागामधले जे रुरल एरियामधले असतील, वेगवेगळ्या छोट्या गावांमधले असतील, यांना फ्री ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याचे एम बीज पण कमी आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये जास्त जागा न घेता भरपूर माहिती देणारं असं हे मोबाईल आहे. माझे स्वतःचे इन्स्पिरेशनल फ्री व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं तुम्ही तुम्हाला येणारे प्रश्न लोकांपर्यंत पोचू शकाल, माझ्यापर्यंत पोचू शकाल आणि मी तुम्हाला माझ्या वेबसाईटच्या तर्फे माझ्या टीमबरोबर भेटणार आहे. आणि या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये एक असा चॅट सेक्शन असणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही माझ्या टीमबरोबर तुमचे प्रश्न फ्री म्हणजेच मोफत, तुमची एक मैत्रीण तुम्हाला भेटणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ध्येय कोणते असावे, ते पूर्ण करण्यासाठी काय काय करायचे आहे. तुम्ही एम पी एस सी करत असाल, यू पी एस सी करत असाल किंवा वेगवेगळ्या वयाचे स्टुडंट्स असाल की तुमचं ध्येय तुम्हाला ठरत नसेल, जे प्रश्न असतील अशा वेगवेगळ्या प्रश्नांना उत्तर अतिशय मोफत असे मिळणार आहे.